LOKVRUTT MARATHI, लोकशाहीचा खरा आवाज.
प्रभाग क्रमांक आठ येथील कल्याणेश्वर महादेवास नारळ वाढवून प्रचारास सुरुवात. श्रीमती विमलबाई मराठे यांच्या प्रचारामुळे प्रभागात नव चैतन्य. प्रभाग क्रमांक आठ मध्ये शिवसेना पक्षाच्या प्रचाराचा कल्याणेश्वर महादेवास नारळ वाढवून भव्य शुभारंभ करण्यात आला. शिंदखेडा येथील या कार्यक्रमात शिवसेना नगराध्यक्षपदाचे उमेदवार मनीषाताई पाटील व प्रभाग क्रमांक आठ येथील उमेदवार श्रीमती विमलबाई अभिमान मराठे यांच्या हस्ते नारळ वाढवण्यात आला आणि त्यानंतर प्रचाराला अधिकृत सुरुवात झाली. या प्रसंगी प्रभागातील लाडक्या बहिणींनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून उमेदवारांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. परिसरात उत्साहाचे आणि ऐक्याचं वातावरण निर्माण झाले होते. शुभारंभानंतर कल्याणेश्वर महादेवास साकडे घालून प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी आशीर्वाद मागण्यात आला. कार्यक्रमास नगराध्यक्षपदाच्या उमेदवार मनीषाताई पाटील, नगरसेवक पदाचे उमेदवार सुनील पाटील, शिवसेना शहर अध्यक्ष लक्ष्मीकांत माळी तसेच शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. श्रीमती विमलबाई मराठे यांच्या प्रचारामुळे प्रभागात नव चैतन्य निर्माण झाले असून या निवडणुकीत शिवसेनेला मोठं जनसमर्थन मिळेल असा विश्वास यावेळी लाडक्या बहिणींनी व्यक्त केलाय. प्रतिनिधी जितेंद्र सूर्यवंशी.